तर आज party देणार आहे ही छोटीशी क्यूट अशी मुलगी. हिचं नाव आहे राशी आणि सगळे तिला प्रेमाने बोलतात मुडी राशी. तर बघू शकता तुम्ही, मुडी राशी मला घेऊन आलेली आहे बर्गर किंगमध्ये. बर्गर किंग, हे बर्गर किंगचं मेनू कार्ड आहे, बघून घ्या सगळ्यांनी, हे सगळे बघून घ्या. तर राशी बर्गर किंगमध्ये घेऊन आले आहे. तर राशीने ऑलरेडी ऑर्डर दिलेली आहे. हॅपी फ्रेंड कोम्बो हे एक दिलं आहे आणि दुसरा बिग क्रंच मील आणि तिसरा तिनं ऑर्डर दिलेला आहे चिकन पकोडे. ओके, तर राशीला burgar खायची खूप इच्छा होती आणि आज आहे राशीच्या मम्मीचा बर्थडे. राशीच्या मम्मीचा आणि राशीच्या आईचाच बर्थडे आहे, बरोबर ना?
आणि मला हा वाला, हे वाला, म्हणजे इथे चिकन भाजी आवडत नाही, म्हणून मी भाजी काढूनच खाते.
ओके, तर आता आम्ही ऑर्डर दिलेली आहे. तर समोरच्याने सांगितलं आहे तुम्हाला 15 मिनटात ऑर्डर रेडी करून भेटेल. तर आता आपण वेट करणार आहोत 15 मिनिट.
म्हणून आम्ही थांबलोय आपलं ते हे.
तर आम्ही बर्गर किंगमध्ये वेट करतो आमच्या ऑर्डरचा. जसे आमची ऑर्डर येईल, आम्ही ऑर्डर घेऊन जाणार आणि घरी जाऊन मस्तपैकी burgar खाणार. Very good, very good. तर आज अचानक राशीला खायचं होतं burgar. तर राशी मम्मीला बोलली की मला burgar खायचा आहे. तर राशीची मम्मी राशीला बोलली, तू पप्पांना सांग. बरोबर ना राशी?
आलं आलं आलं.
अजून थोडा वेळ लागणार आहे, बरोबर ना?
आलं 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 रे आलं आलं.
ही आहे राशी आणि हा आहे मी, राशी. burgar कुणाला आवडतं खायला?
Order ready. Thank you. चलो चलो. तर फायनली आम्ही जी ऑर्डर दिलेली आहे ते ऑर्डर आमची रेडी झाले. आता आम्ही निघालो आहोत घरी. आता घरी जाऊन मस्तपैकी आम्ही burgar खाणार आहोत. चला जाऊया घरी. तर पार्सल घेऊन फायनली आम्ही पोचलेलो आहोत घरी. तर पार्सल घेऊन आम्ही घरी पोचलेलो आहोत. हे बघू शकता तुम्ही, माझ्या हातामध्ये आहे burgar, burgar, burgar. राशीच्या हातामध्ये पण आहे burgar, burgar, burgar. आम्हाला आमची burgar party आम्हाला दिलेली आहे. कुठे दिलेली आहे? तर आमच्या सासूबाईंनी बड्डेची party, burgar party आम्हाला दिलेली आहे. Mojito, mojito, mojito.
हो, एवढे सारे मोजिटो पप्पा.
येस.
अजून एक mojito.
And one more Coke. त्याच्याबरोबर आहेत हे फ्राईज.
Fries.
Mini fries.
French burger.
याच्यामध्ये आहे Burger. हे बघू शकतो, burgar पण आहे याच्यामध्ये. ते आपण असंच ठेवूयात.
नेक्स्ट.
त्यामध्ये आहे
What is this?
ह्याच्या बरोबर burgarच आहे.
याच्यामध्ये पण आहे burger, burgar, burgar, burgar.
आणि
आज burgar party. आणि ही burgar party आम्हाला कोणी दिलेली आहे? ही burgar party दिलेली आहे माझ्या सासूबाईंनी, कारण सासूबाईचा आहे बर्थडे. तर सासूबाई बोलले की तुम्ही burgar आणा, तुम्ही burgar खा, पैसे मी पे करते. तर ही burgar party दिलेली आहे आमच्या सासूबाईंनी. तर thank you बोलतो, thank you I.
Thank you I.
Burger party दिल्याबद्दल thank you. आता आम्ही हे खातो. Bye bye.
आणि हे फ्रेंच फ्राईज आहेत.
चल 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 चल.
चल चल, अजिबात नाही, तुला नाही भेटणार.
तुला नाही
कारण तुझा पण बर्थडे होता, पण तू आम्हाला party नाही दिली. आम्हाला party पण दिली मम्मीने दिली, तू नाही दिली, मग तुला नाही भेटणार, बरोबर ना? बाकी सगळ्यांना द्यायचं आपण, ओके? पण मम्मीला द्यायचं नाही, कारण मम्मीचा पण बर्थडे आहे ना आज, पण मम्मीने party दिली नाही.
ओके, माझ्याकडनं संध्याकाळी party.
बाय बाय, मग संध्याकाळी, मग आपण भेटूया संध्याकाळी. Bye bye.
Okay bye. आता आम्ही हे आम्ही खातो.
आता आम्ही जेवतो. चला.
आम्ही नाही, हे आता आम्ही खातो. कोण खातो? आम्ही खातो, आम्ही.
आणि त्याच्या
बघू शकता तुम्ही, आता एकदम खतरनाकवाली party होणार आहे. तर ही party आम्हाला दिलेली आहे मम्मीने. Burger, burger, Coke, burger, mojito, chicken pakode, chicken burger, full on धमाल, फुल ऑन एन्जॉय. तर हे सगळं आम्ही आता खाऊन फस्त करणार आहे. भेटूया थोड्या वेळाने.
French fries, French fries. ए.
याच्यामध्ये आहेत फ्रेंच फ्राईज आणि याच्यामध्ये पण आहेत फ्रेंच फ्राईज. तर हे फ्रेंच फ्राईज आपण एकत्र करूया. हे दोन्ही पण फ्रेंच फ्राईज एकत्र करूया. हे मस्त असे फ्रेंच फ्राईज आणि हे आहे चिकन पकोडे.
burgar.
हे चिकन पकोडे.
हे बर्गर्स.
हे खूप सारे आहेत tomato ketchup.
हे burger.
Burger, chicken burger, chicken burger, chicken burger, chicken burger.
सर्व चिकन.
हे आहे राशी, हे आहे श्रुती बर्थडे गर्ल. चला, आता आम्ही हे सगळं खाऊन फस्त करणार आहोत. तर आता आम्ही सुरुवात करतो खायला. तर राशी आता burgar खाते.
थोडा थोडा burgar खाऊया आपण अर्धा अर्धा.
नम नम नम.
व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय, आनंदी राहा, खुश राहा.